नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत ठाणे वेस्ट इथे आझाद नगर म्हाण इथे. तर इथे अफलातून रेस्टॉरंट आहे, त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आणि इथे तुम्ही माझ्या पुढ्यात बघताय की खूप चमचमीत असा पूर्ण थाळी ठेवलेली आहे. ही आहे बोंबील थाळी आहे ही, आणि ही आहे चिकन थाळी आहे. आणि त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता की हा आहे बोंबील, सुका बोंबील, ड्राय पापड, मसाला पापड आहे. आणि हा आहे ह्या दोन थाळ्यांवरती हा फ्री स्टार्टर मिळालेला आहे आपल्याला, चिकन स्टार्टर आहे. तर हे आता आपण फूड ट्राय करणार आहोत की याची चव आणि काय एकदम कसं असणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ एंड पर्यंत बघा आणि मी याची प्राइस वगैरे तुम्हाला पुढे सांगणार आहे किती रुपयाला आहे आणि हे लोकेशन कुठे आहे हेही तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. तर आपल्या पुढ्यात आहे चिकन थाळी आहे. तर आता आपण सुरुवात करूया. एकदम रसरशीत एकदम मालवणी चिकन वडे दिसतात, बघू शकता क्रिस्पीनेस, आवाज सुद्धा येत असेल याचा. आता आणि आपण चिकन सुकासोबत हे ट्राय करणार आहोत. ट्राय करूया पहिली बाईट, भारीच दिसतंय, जबर. एक नंबर भारी आहे. बघा पीसेस, बघा पीसेस बघू शकता, प्रॉपर पीसेस आहेत. जबर. तिथे यांनी चिकन फ्राय, चिकन रवा फ्राय सुद्धा आहे, बघताय तुम्ही. म्हणजे अस्सल मालवणी जेवण आणि ती चव मुंबईमध्ये कुठे मिळणार नाही. हे मी अफलातून रेस्टॉरंटमध्ये पहिल्यांदा ट्राय केलंय. आणि हा पहिली गोष्ट म्हणजे इथे सोलकढी सुद्धा आहे, ट्राय करूया. हा जबरदस्त. आणि या चिकन थाळीमध्ये ना आपल्याला सुका जवळा सुद्धा दिलेला आहे, हा आपण ट्राय करूया. परत एकदा आपण वडा घेतलाय, त्यासोबत ट्राय करू.
प्रॉपर कुक आहे आणि जो मसाला लागतो ना तो एकदम जवळ्यामध्ये एकदम प्रॉपर मसाला लागलेला आहे याचा, मस्त. तर ही ग्रेव्ही आहे, चिकन ग्रेव्ही आहे, ट्राय करूया. एकदम थोडी क्रीमीनेस, एकदम बटरी आहे थोडी आणि मस्त आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि आता आपण जाणार आहोत बोंबील थाळीकडे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपल्या पुढ्यात आहे बोंबील थाळी. याच्यावर आपल्या ते रवा बोंबील फ्राय आहे आणि हे कुरकुरीत जवळ्यासारखे भजी आहे. आपण ट्राय करणार आहोत. तर सगळ्यात पहिला आता हे सगळ्यात पहिला ही भाकरी आहे तांदळाची, ही आता आपण ट्राय करूया. बोंबीलच्या या हा हा प्रॉपर मसाला, बोंबील ग्रीन मसाला. एक नंबर, मजा आली. म्हणजे मला बोंबील आहे ना पूर्ण विरघळलाय, कळालं नाही की मसाला आहे बोंबील आहे. मस्त. यांचं जेवण सुद्धा यांच्या नावाप्रमाणे आहे अफलातून जेवण, मालवणचं जेवण अफलातून. आणि मालवणकरांना माहिती आहे मालवणचं जेवण असतं कसं. तर आता आपण ट्राय करूया रवा बोंबील फ्राय. साईज बघू शकता, 4 पीस आहे प्रॉपर. हे आपण टेस्ट करूया. मस्त, अफलातून जेवण आहे. आणि ही भजी मी पहिल्यांदा खाणार आहे, ट्राय करूया. एकदम प्रॉपर बघा, आवाज येतोय, कुरकुरीत आवाज येत असेल. म्हणजे जवळा आहे हा, जवळ्याची भजी कधी खाल्ली आहे का मित्रांनो? खाल्ली नसेल तर नक्कीच अफलातून रेस्टॉरंटला व्हिजिट करा आणि हे मस्त जेवण ट्राय करा. आणि हा, तुम्ही कधी जवळा पापड हा खाल्लाय का प्रकार? हा मी पहिल्यांदा प्रकार बघितला ठाण्यामध्ये आणि हा प्रकार आहे इथे. तर हे पण आपण ट्राय करतोय. तर हा पापड आता आपण ट्राय करणार आहोत. प्रॉपर आता एक घास घेतलाय, त्याच्यावरती थोडीशी ग्रीन चटणी आणि हा आपण बाईट घेतोय. एक नंबर, खरंच भारी. म्हणजे मसाला पापड इतके खाल्लेत ना, त्याच्यापेक्षा जमीन आसमानचा फरक आहे एवढं तुम्ही बोलू शकता. जवळा पापड बेस्ट, अफलातून रेस्टॉरंट बेस्ट. आणि आपल्याला ह्या दोन डिश वरती हे फ्री मिळालेलं आहे कॉम्प्लिमेंटरी म्हणून. चिकन स्टार्टर आहे, हे सुद्धा आपण टेस्ट करणार आहोत. हे आपण आता ट्राय करूया. एक पीस बघितला, केवढा मोठा पीस होता, मस्त. हे पूर्ण तुम्हाला हा कॉम्बो मिळणार आहे, म्हणजे तुम्ही दोन थाळी घेतली तर तुम्हाला हे एक फ्री मिळणार आहे आणि ही ऑफर न्यू इयर ऑफर आहे. तर अफलातून रेस्टॉरंट याचा ॲड्रेस मी तुम्हाला मेन्शन करत आहे स्क्रीनवरती, त्याचा नंबर सुद्धा तिथे दिलेला आहे. तुम्ही या रेस्टॉरंटला या आणि व्हिजिट करा आणि प्लीज एकदा ना हे ॲम्बियन्स दाखवा पूर्ण की काय ॲम्बियन्स आहे याचा, म्हणजे खूप भारी ॲम्बियन्स आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे एक प्रॉपर असं वाटतं की आपण गावी कोणत्या तरी आपल्या घरात जुनं घर असतं तसं कलर वगैरे तुम्ही बघू शकता, ॲम्बियन्स बघू शकता, इथली लाईट वगैरे पूर्ण एकदम ऑसम आहे. तर तुम्ही ग्रुप वाईज पण येऊ शकता. ग्रुपमध्ये आलात तर एकदा आधी कळवा, यांना फोन करा आणि तुम्ही आपला टेबल बुक करू शकता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट सुद्धा करा आणि तुमच्या या मंगेश सावंतला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.